शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल करून विचारलं की आपण घरच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने नियोजन करतो. आता लक्षात घ्या, काल परवाच आपल्या घरच्या प्लॉटचा त्या ठिकाणी शॅम्पल आलेला आहे. 2 डिटेक्शनवरती त्या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि जर बघितलं की पेपर काढणीचं काम या ठिकाणी चालू आहे. अतिशय सुंदर पद्धतीचा माल झालेला आहे. 2 दिवसामध्ये, त्या 2 दिवसामध्ये आपण हार्वेस्टिंगला त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आणि माल जर बघितला तर कोणताही बंचेस बघितला तर आज जवळजवळ 17+ 16+ साईज त्या ठिकाणी दिसते. साधी थॉम्सन या ठिकाणी व्हरायटी आहे. आणि जर बघितलं की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये कुठेतरी अडचणी नक्की येऊ शकतात आणि या अडचणी कोणत्या येऊ शकतात आपण हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर बघितलं तर तुम्ही जवळून जर बघितलं तर हा प्रकार मला बऱ्याच फेसबुकला सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवला. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारणा पण केली की अशा पद्धतीचा प्रॉब्लेम दिसायला बऱ्याच ठिकाणी सुरुवात झाली किंवा दिसतोय, तर हा कसला प्रकार आहे? कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मी कमेंट वाचल्या की कोण म्हणतो हा फळमाशीचा प्रकार आहे, परंतु हा फळमाशीचा प्रकार नाही. आपण ज्यावेळेस पेपर खोलतो त्यावेळेस तो आपल्याला त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. आणि याची लागण आपण साधारणतः पेपर ज्यावेळेस आपल्याकडे पाणी उतरायला सुरुवात होते अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी दव आणि धुक्याचा प्रॉब्लेम होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये फवारण्या त्या ठिकाणी कमी केल्या. फवारण्या कमी केल्यानंतर त्या ठिकाणी या पॉलिटेट्रम नावाच्या बुरशीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला. मी तुम्हाला याचा स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. परंतु आजही ज्या शेतकऱ्यांना ही अडचण येत असेल त्या शेतकऱ्यांनी नक्कीच शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा पेपर लावण्याच्या अगोदर आपल्याकडे ज्यावेळेस दव धुक्याचा प्रॉब्लेम राहतो, आपल्या फवारण्या कमी होतात, अशा वेळेस एक 4 ते 5 दिवसाच्या अंतराने आपण बुरशीनाशकच्या फवारण्या करणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं ट्रायकोबॅसिलसची फवारणी असू शकते, त्याचबरोबर ऑर्बिट बॅसिलसची आपण एखादी फवारणी काढू शकतो, त्यानंतर अँपिलोमायसिनची एखादी फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता हे सर्व कामकाज करताना आपण याचं नियोजन करणं सुद्धा गरजेचं आहे. फवारणी देत असताना आपला पाला खराब झाला नाही पाहिजे, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मी फवारण्या दिलेल्या आहे. परंतु या फवारण्या घेत असताना आपल्याला नक्कीच शेवटच्या टप्प्यात कुठली अडचण त्या ठिकाणी यायला नको, पानांचं कार्य शेवटपर्यंत चांगलं चालू राहिलं पाहिजे. या सर्व गोष्टींचं नियोजन करत असताना आपल्याला फवारण्यांचं नियोजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पाणी उतरण्याच्या अगोदर तुमचं कॅल्शियमची लेवल असेल, मॅग्नेशियमची लेवल असेल, बोरॉन, त्याचबरोबर तुम्हाला आम्ही पानं चांगले राहण्यासाठी त्या ठिकाणी ग्रीन सीवीडचा वापर करायला लावलेला आहे. हे सर्व नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रतीचा माल त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. आता जर बघितलं, आजच पेपर काढायला सुरुवात केलेली आहे. सगळी घरची मंडळी आज या ठिकाणी सुरुवातीला आहे. लक्षात घ्या, हे काम करताना कुठेतरी आपण पेपर काढतो, परंतु याचा कुठेतरी आपल्याला आनंद त्या ठिकाणी होतो. आणि हे जर प्रत्येक शेतकऱ्यांनी व्यवस्थित नियोजन करून कामकाज केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला नक्कीच चांगला फायदा त्या ठिकाणी होतो. आज जर बघितलं या प्लॉटच्या तीनही बाजूंनी तुम्हाला नदी दिसेल.
आपण व्हिडिओमधून तुम्हाला थोड्या बहुत प्रमाणात दाखवू शकतो की पूर्ण जी एक बाजू आहे म्हणजे जवळजवळ तीन बाजू, या तिन्ही बाजूनी जवळजवळ पूर्ण नदीचा परिसर आहे आणि ह्या नदीचा परिसर असल्यामुळे <coughs> आपल्याला प्रत्येक वर्षाला त्या ठिकाणी हेअर क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येतो. ज्या ठिकाणी मालाचं आपण लिमिटेशन ज्यावेळेस ठेवतो, झाडावरती कुठेतरी आपण बंचेसचं सिलेक्शन करतो, 25-30 बंच ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी नक्कीच शुगर वाढल्यानंतर आपल्याला हेअर क्रॅकिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसतो. परंतु यावर्षी बऱ्याच प्रमाणात म्हणजे जवळजवळ कुठेतरी 5% 3% पर्यंतच तो प्रॉब्लेम दिसतोय. तो प्रॉब्लेम हळूहळू कमी होतोय. योगायोग आपल्याकडे वातावरण चांगलं आहे, पावसाचं प्रमाण कमी, शुगर त्या ठिकाणी आता येत्या 2 दिवसामध्ये नक्कीच आपल्याला 15+ शुगर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघू शकतोय आमचे मोठे बंधू की पूर्ण कामकाज, घरचं कामकाज बघताय आणि या प्रॉब्लेममुळे आपण शेजारी क्रिम्सनची यावर्षी क्रिम्सन व्हरायटीची आपण त्या ठिकाणी ग्राफ्टिंग त्या ठिकाणी करणार आहोत. यावर्षी आपण हुंडीची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे आणि हेच नियोजन आपण प्रत्येक शेतकऱ्याला देतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की आपण वेळोवेळी आपण प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं गरजेची आहे. शेवटच्या टप्प्यात पाणी नियोजन सुद्धा आपल्यासाठी गरजेचं आहे आणि हे नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी व्यवस्थित केलं तर नक्कीच मला तरी वाटतं की अशा पद्धतीचा माल तयार होईल. आज जर बघितलं तर युरोपचे रेट तुमचे साधारणतः 72-73 रुपयापासून तर साधारणतः 78-80 पर्यंत आहेत. कॅनडाचे रेट माझ्या मते साधारणतः 90-95 रुपयाचे कॅनडाचे रेट आहेत आणि अशा पद्धतीचे रेट जर द्राक्षाला मिळाले तर नक्कीच आपल्याला चांगला टनेज मिळालं, एक साधारणतः 12-14 टनापर्यंत एकरी जर टनेज मिळालं तर आपल्याला चांगले पैसे त्या ठिकाणी होऊन जातात. आणि नियोजनबद्ध कामकाज यासाठी आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक प्लॉटमध्ये जाऊन व्हिडिओ देऊ शकत नाही, परंतु ज्या ज्या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीला व्हिडिओ दिले असतील तिथे तिथे नक्कीच आपण प्लॉटमध्ये जाऊन व्हिडिओ देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. परंतु आज मुद्दामहून घरच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ देतोय. 2 डिटेक्शनवरती काम त्या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीचा माल, तुम्हाला कुठेही स्क्रॅचेस दिसणार नाही, कुठेही त्या ठिकाणी डॉट त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि हे नियोजन जर आज बघितलं तर आपण पुढचे आपण जरी पेपर खोलून बघितले, लोडच्या झाडावरती जर बघितलं तर ही माल तुम्हाला अतिशय सुंदर दिसेल. लक्षात घ्या, आपण मनी संख्या त्या ठिकाणी ठेवलेली आहे साधारणतः 90-95 मण्यांपर्यंत. मोठ्या बंचेसला ज्या ठिकाणी तुमची मनी संख्या वाढली असेल त्या ठिकाणी तुम्हाला मालामध्ये थोडं व्हेरिएशन त्या ठिकाणी दिसत असेल किंवा मालामध्ये तुम्हाला थोडा जे आपण म्हणतो की शुगरचा अडचण त्या ठिकाणी खालच्या शेंड्याला येऊ शकतो. त्यामुळे आपण एक साधारणतः या पद्धतीने म्हणजे तुम्हाला 90-95 मण्यांवरती आपण त्या ठिकाणी जर काम केलं तर नक्कीच आपल्याला PGR management करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्या ठिकाणी मिळवता येईल. पुढच्या वर्षीच्या बुकिंग अजून चालू आहेत. हे मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की आपण बुकिंग करत असताना अशाच पद्धतीचं नियोजन प्रत्येकाला करणं गरजेचं आहे. आपण खाली जर बघितलं तर आपण 2 इनलाईनचा वापर त्या ठिकाणी करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण 5-7 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आपण 14 लिटरच्या ड्रिपरवरती कामकाज केलं, परंतु त्याच्यानंतर व्यवस्थित पद्धतीने पाणी जे पर्क्युलेशन म्हणतो आपण ते चांगल्या पद्धतीचं होऊन रूट चांगल्या पद्धतीची डेव्हलप झाली. त्याच्या आतमध्ये आपण शेणखताचा वापर केला, मल्चिंगचा त्या ठिकाणी वापर केला, आपण दरवर्षीच तो करतो. परंतु या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर नक्कीच कोणालाही अडचण येणार नाही.
आता जेही शेतकरी बुकिंग करतील त्या शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या की बुकिंग करत असताना आपल्याला कामकाज व्यवस्थित पद्धतीने करायचं आहे आणि कामकाज होत असेल तरच आपण प्लॉट बुकिंग करा. आपण येत्या 2 दिवसामध्ये प्लॉटांच्या बुकिंग सुद्धा थांबवतोय, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, कारण प्लॉट खूप वाढत आहे, प्रत्येकाला व्हिजिट देणं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही. जरीही आपले ॲग्रोनॉमिस्ट आपण प्रत्येक प्लॉटवरती पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु तरीही येत्या 2 दिवसामध्ये ज्यांना प्लॉट बुकिंग करायचे असेल त्यांनी बुकिंग क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर तुम्हाला बाहेरचे व्हिडिओ देतो, परंतु आज घरच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ दिला. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.